जळगाव शहरातील अयोध्या नगर येथे दिनांक अकरा जानेवारी रविवार रोजी जळगाव जिल्हा लोहार गाडीलोहार समाज बहुउद्देशीय संघटना जळगाव यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष कैलास दत्तात्रय ढोले यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली. त्यानुसार अध्यक्षपदी कैलास दत्तात्रय ढोले, उपाध्यक्षपदी गोविंदा देवराम ढोले व बापू शिवदास ढोले, सचिवपदी प्रदीप भास्कर ढोले तर सल्लागारपदी Dr Eknath Lohar यांची एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी संघटनेचे अनेक समाजबांधव उपस्थित होते. निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत समाजातील गोरगरीब व गरजू समाजबांधवांना संकटाच्या काळात मदत करणे तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संघटना सातत्याने कार्यरत राहील असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
हां, बोला.
आमच्या समाजाकरता मी कळकळीत काम करेल. काही समाज बांधवांना कोणत्या गोष्टीची कमी पडू देणार नाही. काही दुःखासुखामध्ये जे असलं ते मी तळतळीत उभा राहील.
उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल मी लोहार समाजाचे बांधवांचे सर्वांचे आभारी आहो. इथून पुढे मी लोहार समाज यांची नेहमी सेवा करेल.
मनोबल आणि
एकनाथ धनाजी लोहार यांच्या कर्तृत्वात आम्ही हे काम देखभाल करत आहोत.
सर्वप्रथम मी माझ्या समाजाचे आभार मानेल की अ, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष Lohar Samaj या पदाबद्दल मला निवडण्याबद्दल मी माझ्या समाजाचं अभिमा अ, आभार मानतो आणि आमचे आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर धनाजी एकनाथ लोहार अ, सेवानिवृत्त आहेत माझ्या समाजाचे आणि त्यांनी ह्या पदाबद्दल मला काबिल समजलं, त्यासाठी मी त्यांचे आभार मा- अ, व्यक्त करतो.
मामा. उलटे उलटे नाव जरा.
नमस्कार.
बापू शिवदास ढोले यांची उपाध्यक्ष म्हणून पण निवड झालेली आहे. या ठिकाणी एकवीस लोकांची निवड झालेली आहे. आज रोजी जळगाव या ठिकाणी कैलासभाऊ ढोले यांच्या या वर्कशॉपच्या वरच्या वरच्या अ, टेरेसवर मजल्यावर या ठिकाणी आम्ही मिटिंग घेतली आणि जळगाव जिल्ह्यातून सर्व लो लोहार समाज बांधव, लोहार गाडी लोहार समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामधून आम्ही निवड केली पदाधिकाऱ्यांची जिल्हा लेवलची. त्या ठिकाणी आता कैलास दत्तात्रय ढोले हे अध्यक्ष म्हणून त्यांना निवड केलेली आहे सर्वानुमते आणि गोविंदा देवराम ढोले यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आणि सचिव म्हणून प्रदीप अ, भास्करराव ढोले यांची निवड झालेली आहे. अशा प्रकारे अ, या ठिकाणी एकवीस लोकांची आम्ही निवड केलेली आहे.